शिंदखेडा येथील वैद्यकीय क्षेत्रातील नामांकित डॉक्टरांनी वर्षानुवर्ष रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा केली आहे. त्यांचे योग्य सन्मान करणे हे आद्य कर्तव्य आहे, असं प्रतिपादन शिंदखेडा केमिस्ट असोसिएशनचे ज्येष्ठ सदस्य महेंद्र शहा यांनी डॉक्टर दिनानिमित्त आयोजित कृतज्ञता सोहळा दरम्यान व्यक्त केले. सदर सोहळ्याचे आयोजन क्रांतीज्योती पतसंस्थेच्या सभागृहात करण्यात आले होते. डॉक्टर दिनानिमित्त शहरातील सर्व डॉक्टरांचा सन्मान सोहळा संयोजनाची संकल्पना जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे सचिव हेमंत परदेशी आणि तालुका अध्यक्ष मिलिंद निकुम यांची होती. कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर राजेश शाह, लोटन सोनार, महेंद्र शाह उपस्थित होते. यावेळी डॉक्टर देवेंद्र पाटील, डॉक्टर विनय पवार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन परीक्षित देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन केमिस्ट असोसिएशनचे सचिव हेमंत परदेशी यांनी केले. डॉक्टर दिनानिमित्त शहरातील सर्व डॉक्टरांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. केमिस्ट आणि डॉक्टर यांच्यातील नाते वृद्धिंगत होऊन रुग्णांची सेवा करताना येणाऱ्या समस्या सोडवणे शक्य व्हावं, हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे संघटन सचिव हेमंत परदेशी, तालुकाध्यक्ष मिलिंद निकुम यांनी परिश्रम घेतले. त्यांना नरेश गोधवानी, निखिल शहा, जितेंद्र गिरासे, मनीष देसले, रवींद्र देसले, इरफान शेख, इम्रान कुरेशी, नामदेव जाधव, योगेश जाधव, संदीप गिरासे यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. संपादक भूषण पवार, शिंदखेडा.
आज दिनांक 1 जुलै राष्ट्रीय डॉक्टर्स डे निमित्ताने शिंदखेडा शहरात शिंदखेडा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे एक डॉक्टरांचा यथोचित सन्मान करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम मी सर्व शिंदखेडावासीय डॉक्टरांना सर्वांना मी डॉक्टर डेच्या शुभेच्छा देतो आणि या केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने जो एक चांगला उपक्रम राबवला त्याबद्दल सर्व शिंदखेड्यावासियांतर्फे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.